नमस्कार. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान 2024 अंतर्गत केंद्रस्तरीय मूल्यांकन कशा प्रकारे करायचं याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून घेणार आहोत. आपल्याला केंद्रस्तरीय मूल्यांकन 18 फेब्रुवारी 2024पर्यंत पूर्ण करायचं आहे. यासाठी केंद्रस्तर समिती नेमण्यात आलेली आहे. मूल्यांकन करण्यासाठी आपल्याला स्कूल पोर्टलवर जायचं आहे आणि या ठिकाणी लॉग इन पेजला गेल्यानंतर ज्या शाळेचं आपण मूल्यांकन करणार आहोत त्या शाळाच्या केंद्रात येथे त्या केंद्राचा युजर ID आणि पासवर्ड आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारची स्क्रीन ओपन होईल. याच्यावर तिसऱ्या क्रमांकाचं बटन माझी शाळा सुंदर शाळा क्लस्टर इव्हॅल्युएशन या बटनावर क्लिक करायचं आहे. याच्यानंतर आपल्याला समोर दिसणारा पॉपअप बॉक्स दिसेल. याच्यामध्ये जे केंद्रस्तरीय समिती आपल्याकडं तपासणीसाठी आलेली आहे, मूल्यांकनासाठी आलेली आहे, त्या मूल्यांकन समितीनं स्वतःच्या केंद्राचा या ठिकाणी केंद्र निवडायचं आहे आणि पासवर्ड या ठिकाणी टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर त्या केंद्रातील सर्व शाळांची यादी आपल्याला दिसेल. ज्या शाळेचं मूल्यांकन करायचं आहे त्या शाळेच्या समोर जे नारिंगी रंगाचं बटन आहे व्ह्यू, त्यावर क्लिक करून संबंधित शाळेनं भरलेली ऑनलाईन स्वरूपातील माहिती आपल्याला त्या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी आपल्याला PDF स्वरूपात तसेच त्यांनी शाब्दिक स्वरूपात टाईप केलेली माहिती आपल्याला पाहता येईल. जर PDF आपल्याला दिसत नसेल तरी आपण शाळेत असणारे अभिलेखे आणि शाळेत असणाऱ्या सोयीसुविधांची गुणवत्ता पाहून त्या ठिकाणी चौकटीमध्ये आपण गुणदान करायचं आहे आणि जे गुणदान करणार त्याबद्दल आपला अभिप्राय समोरच्या चौकटीमध्ये आपण टाईप करून नोंदवायचा आहे. अशा प्रकारे पहिले 60 मार्कांचं मूल्यांकन आणि नंतरच्या 40 मार्कांचं मूल्यांकन असं 100 मार्कांचं मूल्यांकन आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. हे सर्व मूल्यांकन झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी अशा प्रकारची स्क्रीन दिसेल. याच्यामध्ये व्हिजिट डेट आणि इव्हॅल्युएशन डेट आपल्याला त्या ठिकाणी भरायची आहे आणि त्याच्या खाली असणारी बटणं आपल्याला फायनलाइज आणि सेव्ह अशा प्रकारची बटणं असतील. तर फायनलाइज केल्यानंतर आपल्याला कोणताही माहितीमध्ये बदल करता येणार नाही. तर पहिल्यांदा आपण सर्व माहिती सेव्ह करायची आहे आणि खात्री झाल्यानंतर आपण ही सर्व माहिती फायनलाइज करायची आहे. केंद्रस्तरीय मूल्यांकन समितीनं हे मूल्यांकन करत असताना काही प्रपत्र भरून घ्यावायचे आहेत. त्यातलं प्रपत्र अ हे शाळेचं स्वयंमूल्यांकनाचं प्रपत्र असेल. प्रपत्र ब याच्यामध्ये प्रत्येक मुद्द्याला गुणनिहाय गुणदान आपल्याला या ठिकाणी करता येईल केंद्रस्तरीय मूल्यांकन समितीला. त्यानंतरचं प्रपत्र आहे ते प्रपत्र क, याच्यामध्ये केंद्रातील सर्व शाळांच्या गुणदानाचं एकवट आपल्याला करता येईल. हे आहे प्रपत्र क. त्यानंतर प्रपत्र ड, या प्रपत्र डमध्ये आपल्याला आपल्या केंद्रातील सरकारी शाळांचे 3 क्रमांक आणि खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांचे 3 क्रमांक या ठिकाणी नोंदवायचे आहेत. त्यानंतर प्रपत्र ई याच्यामध्ये तालुक्यातील 3-3 क्रमांक आपल्याला या ठिकाणी नोंदवता येतील. अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाचे केंद्रस्तरीय मूल्यांकन आपल्याला करता येईल. आपणा सर्वांना या अभियानासाठी खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.